मी बाराशे कोटी रुपये ठेवत असतात. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असलेला असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं? फक्त वापरायचं कसा? भीमा कोरेगावला गेलो, पाहिलं का भीमा कोरेगावला? मी बाराशे कोटी रुपये ठेवत असतात. प्रत्येक आमदाराला विनंती करतोय, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असलेला असेल, दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बाबाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?